आणि आता मराठवाड्यातील जनतेसाठी आनंदाची बातमी. जायकवाडी धरणामध्ये हळूहळू पाणी दाखल होत असून छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथील शेतकऱ्यांसह नागरिकांना दिलासा मिळाला आहे. पावसाळ्याच्या दुसऱ्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जायकवाडी धरणात वरच्या धरणातून सोडण्यात आलेले पाणी शुक्रवारी सायंकाळी दाखल होऊ लागले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून मराठवाड्यातील जनता पाण्याची प्रतीक्षा करत आहे. भर पावसाळ्यात जायकवाडी धरणाची पाणी पातळी वाढण्याऐवजी घटत चालली होती. गेल्या महिन्यापासून जायकवाडीची पाणी पातळी चार टक्के होती आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना येथील शेतकऱ्यांसह नागरिकांची चिंता वाढली होती. तब्बल पावसाळ्याच्या दोन महिन्यानंतर शुक्रवारी जायकवाडी धरणात हळूहळू पाणी दाखल होत असल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान चार हजार नऊशे पंचवीस क्युसेक वेगाने वरच्या धरणातून सोडण्यात आलेले पाणी दाखल होऊ लागले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास आवक वाढेल असे धरण अभियंता विजय काकडे यांनी सांगितले आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan.